सर्व मराठा समाजाला सरसकट कुणबी मराठा, मराठा कुणबी असं प्रमाणपत्र देणं शक्य नव्हतं, मात्र ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळण्यातल्या तांत्रिक आणि कार्यपद्धतीतल्या अडचणी सरकारनं दूर केल्या आहेत असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलकांबाबत कायमच सकारात्मक भूमिका घेऊन तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेतला त्याबद्दल त्यांचं फडणवीस यांनी अभिनंदन केलं आहे. तसंच जरांगे पाटील यांनीही समंजस भूमिका घेत आंदोलन मागे घेतल्याबद्दल त्यांचेही फडणवीस यांनी आभार मानले आहेत.
सरसकट आपल्याला करता येणार नाही, मात्र ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्या रक्तनात्यातल्या लोकांना आपल्याला ते देता येईल आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे देखील आदेश आहेत, त्या संदर्भात संविधानाची देखील तरतूद आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग जर निघाला तर त्यातनं ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि आंदोलक असलेले श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील स्वीकारला. यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे.
ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय न होऊ देता मराठा समाजाला आरक्षण देण्यावर सरकार ठाम आहे. त्यामुळे ओबीसी समाजानं कुठलीही भीती मनात ठेवू नये असं त्यांनी म्हटलं. मंत्री छगन भुजबळ यांनीही शासनाचा आदेश लक्षपूर्वक वाचल्यास त्यांच्याही ते लक्षात येईल असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं.